सप्रेम जय महाराष्ट्र. कोपरगाव शहरातील तमाम नागरिकांना सव्वीस जानेवारीच्या प्रजासत्ताक दिनाच्या एकदम मनपूर्वक शुभेच्छा. तसेच MY NEWS ही आपली वाहिनी आहे. आठ वर्ष पूर्ण झालेत. आज आठवा वर्धापन दिन. आठव्या या वर्धापन दिनानिमित्त माय न्यूजचे सर्व जी टीम असेल, आमचे मोबिन भाई, आमचे मित्र असतील, ह्या सर्वांनीच कोपरगाव शहरातील अथवा या तालुक्यातील ज्या ज्या घटना घडल्या त्या आहेत तशाच लोकशाहीच्या मार्गानं जनतेपर्यंत पोहोचवल्या. निर्भीड आणि स्वच्छ चॅनल आणि जनतेपर्यंत आहे त्या खऱ्या घटना पोहोचवण्याचं काम या माय न्यूजच्या टीमनी केलं. आठव्या या वर्धापन दिनानिमित्त मी मनापासून त्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांच्या हातून अशीच या देशाची, समाज समाजाची आणि संविधानाची सेवा घडो. आहे तशाच खऱ्या बातम्या जर समाजापर्यंत गेल्या तरच लोकशाही टिकती. पुन्हा एकदा आठव्या वर्धापन दिनानिमित्त आणि प्रजासत्ताक दिनानिमित्त खूप खूप मनापासून हार्दिक भगव्या शिवमय शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.